आणि किती व- वर्षाचे काय दाती आहे?
काय एक चार दाते आणि एक सहा दाते.
सहा दाती आहे. ओके, कचरा वगैरे ओढण्यासाठी उडपायला. बरं, हे कुऱ्हाडीचं आहे, जे घुंगरूमध्ये पण बघायला मिळतं.
ना किंमत साठ हजार रुपये सांगतो, पण आहे ना जोडीचे.
जोडीची. हा, चला मित्रांनो, आता आपण आहे ना म्हसाची यात्रा बघितली. आता मी तुम्हाला आहे ना बैल बाजार दाखवतो. दरवर्षीप्रमाणे यंदाही बैल बाजार भरलेला आहे. तर आता आपण बैल बाजार बघूया. तर मित्रांनो, आता आपण आहे ना Murbad ला आलेलो आहे आणि आपले मित्र भेटलेले आहेत आणि त्यांना दरवर्षीप्रमाणे अं, म्हसाच्या यात्रेला येतात. तर काय नाव आहे मित्र तुझं?
यज्ञेश पाटील.
यज्ञेश. आणि कधीपासून येतो?
दरवर्षी येतो.
हा, आणि म्हसाची यात्रा असं का म्हटलं जातं त्याला?
आता म्हसोबाचा पहिल्यापासून परंपरा आहे म्हणून सर्व येतात. आम्ही पण आता त्यांच्याच परंपराने येतो दरवर्षीप्रमाणे.
दरवर्षीप्रमाणे. आणि मी ते बघतो की जर म्हसाच्या यात्रेला जे लांबून वगैरे येतात गाडी घेऊन, तर इथे जेवण वगैरे करतात शेतामध्ये, बरोबर?
हां
तर तुम्ही पण आणि तुझे मित्र वगैरे आहेत सगळ्या इथे जेवण वगैरे करतात, म्हणजे दरवर्षी असंच अं, तुम्ही?
हां, दरवर्षीप्रमाणे असंच चालू असतो जेवण.
हा,
म्हणजे आता आमच्या आजोबाचे आजोबा पण असंच बनवायचं. आता आमच्या आम्ही त्यांच्याच पाठीमागे येऊन असंच बनवतो.
बरं. आणि अं, दर्शनाला गेलेलाच देवळात?
नाही, आता जाऊ जेवण केलं हम्म.
जेवण, ओके. आणि रांग वगैरे असेल, आज पहिला दिवस आहे खूप ना.
भरपूर असेल.
आणि इथे आपण म्हसायला आलो तर आपल्या इकडे जास्त करून जत्रेत काय बघायला मिळेल?
आता म्हैस, आता बैल, आपले टोणके बिनके सर्व बघायला भेटतील.
हां, मिळते. बरं, त्याच्यामध्ये स्वेटर वगैरे झाले, सगळं झालं, टोपल्या झाल्या, परत आपल्याला लागणारे जे सामान असतात, कोयता वगैरे सगळं ते बघायला मिळेल.
सर्व सर्व भेटेल.
आणि तुझे मित्र वगैरे आहेत तर काय म्हणजे आ- काय जेवण बनवतात आहेत?
आता चिकन बघू, चिकन बनवतो ना आता काही.
आता चिकन आणले आम्ही, आता थोडासा भुजतो आणि थोडासा आपल्याला शिजवतो, म्हणजे जेवायला भेटेल आपल्याला.
हा हा,
तर आता आलेलो आहे, आम्हाला पण जर बैल पटला तर बघू, आपण पण नवीन खरेदी करूच.
नवीन खरेदी. ओके. तसं तुमचा झुंजीचा बैल आहे ना सोन्या,
हा.
हा हा, भिवंडी किंग.
भिवंडी किंग सोन्या, तर नक्कीच तुम्ही त्यांच्याही चॅनलला जाऊन अं, तिकडे बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा. काय नाव आहे चॅनलचं?
हा, सोन्या ग्रुप वेल्हे.
ओके, तर नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you. चला, आता आपण आहे ना बैल बाजारमध्ये आलेलो आहे. म्हसाच्या यात्रेला बैल, म्हशी वगैरे तुम्ही ते बघू शकतात, विकायला आणतात. इथे तुम्ही बघू शकतात म्हशी वगैरे आहेत, म्हशी आहेत. यांची जात माहीत नाही, पण म्हस वगैरे घ्यायची असेल, रेडा, तर इकडे रेडकू वगैरे आहेत, ते आपण बघतोय ना. तुम्ही म्हशी बघू शकतात.
पण दादांच्या इकडे आलोय. दादा नमस्कार.
हा नमस्कार, बोला.
अ, कशा आहेत म्हशी?
म्हैशी आहेत ना, त्या पारड्या आहेत आणि या जापी झालेले आहेत, गाभणे चार साडेचार महिन्याचे.
पारडे आहेत. ओके, साडेचार महिन्याचे आहेत. आणि कसं देणार आहेत?
तो झाला.
झालाय.
हम्म.
ओके, आणि या बाकीच्या
बाकीचं त्यातलं एक झालेली, ही बाकी राहिलेली.
मग द्यायची काय किंमत आहे?
द्यायची तिची सांगायला पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार रुपये. ओके, आणि या गाभण गेलेत.
हा गाभण गेल्यात.
ओके, आणि दादा मग नंबर सांगा तुमचा.
ब्याण्णव त्र्याहत्तर चौदा चोपन्न अठ्ठेचाळीस.
ओके, तर अं, दादा ओके, कोणाला पाहिजे असेल तर.
आपल्याकडे घरी पण म्हशी मिळू शकतात. हा, चार साडे हा पाच हजार देऊ शकतो. आत्ता पण आहेत गा चार साडेचार महिन्याच्या.
ओके, कुठून आलात?
डोंगर नव्हे मस्सा इथंच समोर, हा जवळच.
आ, जवळच आहे ना आपलं का? ओके, तर नक्कीच तुम्हाला म्हशी वगैरे घ्यायचे असेल तर दादांना नक्कीच तुम्ही कॉन्टॅक्ट करा. Thank you. म्हशी आणि असे रेडकू पण तुम्हाला बघायला मिळतील, इथेही आहेत. दादा कोणत्या जातीचे ती?
ही सुरत.
ओके, आणि किती महिन्याचे आहेत?
ही वर्षा वर्षाची.
वर्षाची आहेत. नर मादा कोणता आहे?
नाही, दोन्ही मादी आहेत.
मादी आहे.
हां,
ओके, आणि द्यायची काय?
याची साठ हजार.
साठ हजार.
हां,
ओके, कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
ब्याण्णव सातशे पंच्याण्णव झिरो सत्तावीस.
ओके, तर दादांकडे आहेत दोन छोटे रेडको आहेत, तर घ्यायचे असतील तर नक्कीच दादांना कॉन्टॅक्ट करा. दादा गाव कोणतं?
शिंदीपाडा, सरळगाव शिंदीपाडा.
शिंदेपाडा. दादा नमस्कार, कोणत्या गावावरनं आले? ओके, आणि कशी घेतली बैल? ऐंशीला. आणि कशी आहे दाती? चार चार दाती आहेत. बरं, दरवर्षी येतात म्हसाच्या यात्रेला? बरं, प्रत्येक वर्षी येतात. Okay, thank you. ते पण आपण बघू शकतो, खूप सुंदर अशी जोड आहे आणि इकडे पूर्ण असा बैल बाजार भरलाय. तर बघूया पुढे जाऊन. पुढे बघितलात ना तर शेतीच्या कामाची आणि शर्यतीची तुम्हाला बैल पाहिजे असेल, बैलजोड वगैरे, तर त्या तुम्हाला इथे बघायला मिळतील. खूप सुंदर अशी बैलजोड आहे, तुम्ही ते बघू शकता. नमस्कार, काय नाव आपलं आणि कोणत्या गावावरून आले?
नमस्कार. आपला साहिल शेख. हा, मी सरळगाव.
ओके, आणि आपला कसा आहे दाती?
आता ते आता ते हां,
आदत आहे. ओके, आदत आहे. आणि कसा म्हणजे कामाचं आहे की शर्यतीचं आहे?
शर्यती शर्यती.
शर्यतीचं आहे.
हां,
बरं, काय द्यायचं बोलतात?
द्यायचे मग बोलतो पन्नास हजार रुपये.
पंधरा पन्नास.
पन्नास पन्नास. हां,
ओके, पळून दाखवणार गाडी?
गाडी आता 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 आलाय.
व्हिडिओ व्हिडिओ वगैरे आहेत? ओके, आता आलाय.
हां,
बरं, नंबर सांगा तुमचा.
एकोणनव्वद नव्याण्णव बेचाळीस पंचेचाळीस ब्याऐंशी.
ओके, आणि कधीपर्यंत आहे तुम्ही?
आता उद्या आता त्याचा मसाका बंद आहे का?
मसा खबल तसा म्हणजे चालेल.
हां,
आणि अजून आपला एकच आणलाय,
नाही आहेत ना, आज एक हे आहेत ना सफेद.
बाकीची पण आहेत आपली?
हां
बरं, ही शेती कामाची आहेत का दोन?
हां, हे शेती का म्हणजे
बरं, आणि काय किती महिन्याची आहेत?
हे दोन दोन दात आहेत.
दोन दोन जाती आहेत.
हम्म.
बरं, आणि काय द्यायची जोड?
जोडी ते सांगायला पंचेचाळीस हजार आहेत.
पंचेचाळीस हजार आहे.
हम्म.
बरं, आणि पुढे पण आहे इकडे दादांकडे शेती कामाची आहेत ना ही?
हा, हे बी शेती कामाचे आहेत. हा हा.
काय यांचं सांगायचं?
यांचे सांगायचं मस्त सत्तर हजार आहेत.
सत्तर हजार आहे.
हम्म.
आणि काय चार जाती आहेत?
ते बैल आहे, बैल आहे.
बैल आहेत ना पूर्ण?
हा, पू- पूर्ण झालं.
बरं, पुढं पण आहेत. हे कोणत्या जातीमध्ये येतात?
हे खिलार जात.
खिल्लार जात ना?
हा.
बरं, आणि हे पण आहेत ते शेती कामाचे आहेत?
शेती कामाचे.
शेती काय जाय?
या एकट्याच आहे पस्तीस हजार रुपये.
एकट्याचे पस्तीस हजार आहे.
हम्म.
बरं, आणि ते पुढे दोन आहेत ते?
ते पुढे त्यांचे एक लाख दहा हजार.
एक लाख दहा हजार द्यायची किंमत?
हा हा, द्यायची म्हणजे देऊ कमी जास्त कमी होऊन बसून.
देऊ होऊन जाईल. बरं, आणि समोर आहेत ती?
ते दिलेले आहेत.
दिलेले आहेत.
हा.
बरं, जरा परत एकदा तुमचा नंबर सांगा दादा.
एकोणनव्वद नव्याण्णव बेचाळीस पंचेचाळीस ब्याऐंशी.
बरं, तर नक्कीच दादांना येऊन इकडे भेटा, कॉन्टॅक्ट करा आणि कोणाला पाहिजे असेल तर नंतर मिळून जाते.
हा.
Thank you.
Thank
आपले मित्र भेटलेले आहेत. अं, कुठून आहे मित्रा?
शापूर शापूर.
शहापूरमधना.
हा.
बरं, आणि म्हसाच्या यात्रेला नेहमी येतात?
नेहमी दरवर्षी आता. दरवर्षी
दरवर्षीप्रमाणे. ओके, मग काय बैला खरेदी करायला आले?
बैल बघायला आलोय, खरेदी तर आपली घरी आहेच.
खरेदी आहे. ओके.
हा,
दुसरी पण एक खरेदी करायची आहे.
हा, ओके.
मित्राला करायची आपल्या.
हा दोस्त आहे इथला Murbad चा आहे.
मग आपली बैलं काय घाटावर पळतात?
नाही नाही, इकडे बिनजोडलाच पळतात.
नाही नाही, इथे खाली बिनजोडला.
बिनजोडला कोणतं, अं, कुठे म्हणजे का
अं, इथेच अं,
पूर्ण मुंबईमध्ये कुठे पण असं तेवढे उसाटणं
मुंबईमध्ये कुठे म्हणजे उसाटणे वगैरे सगळीकडे,
हा, उसाटणे, खिडकाळी,
वगैरे, उसाटणा, देसाई.
खिडकाळी, बोनवली.
बोनवली, सगळं.
तर नक्कीच अं, मित्रांची बैल आहेत तर नक्कीच त्यांनाही जाऊन सपोर्ट करा.
दादांच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, फॉलो.
नक्कीच. Thank you.
Thank you.
आपण बघितलं ना तर शेती कामाची खूप सुंदर अशी आपल्याला इथे बैलं बघायला मिळतील. तर शेती कामासाठी पाहिजे असेल तर इथे बैलं आहेत शेती कामाची. काय कशी जोड देणार आहे? शेती कामाची बैल आहेत आपली, कशी आहेत द्यायला
ही बैल आहे ना, किंमत साठ हजार रुपये सांगतो, पण आहे ना जोडीची पण आहे ना साठ हजार काय होणार नाही, अं, पंचेचाळीस पन्नास पर्यंत द्यायच्या.
जोडीची? हा, द्यायचे आहेत. बरं, आणि कोणती जात आहे ही?
ही आहे ना गावठी जाते.
गावठी जात आहे आपली.
हो हो.
बरं, आणि किती महिन्याचे आहेत?
ही आहे ना जवळजवळ आहे ना दोन अडीच वर्षाची.
अडीच वर्षाचे आहेत. ही आपली चारी आपलीच आहे ती सगळी?
हो, चारी आपली ते.
ओके, या दादांची आहेत. अं, दादा कोणत्या गावाची तुम्ही?
आम्ही ना अकोला तालुका अं, आणि कोतुळ गाव आहे आमचं.
हा, कोथरूड. बरं, नंबर सांगा.
ऐंशी दहा छत्तीस बासष्ट त्रेपन्न.
बरं, तर तुम्हाला शेती कामाची बैलं पाहिजे असतील, खूप सुंदर अशी आहेत, तर या दादांची आहेत, तर नक्कीच येऊन तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करू शकता. आता आपण इथे पुढे आलेलो आणि दादांची बैलं आहेत. दादा, शेती कामाची आहे?
हा, शेती कामाचे.
बरं, आणि किती व- वर्षाचे, काय दाती आहे?
काय एक चार दाते आणि एक सहा दाते.
सहा दाती आहे. बरं, काय बोलता द्यायची किंमत
कसले?
जोडची?
सांगायला पासष्ट हजार.
पासष्ट. बरं, आणि ही आहेत ते बारकी वासरं?
यांची पंधरा हजार सांगायला बारख्याची.
बारक्याची. आणि हा आहे तो
त्याचे वीस हजार.
वीस हजार. बरं, हा कसं दाती?
हा चार जाते.
चार दाती आहे. सगळी शेती कामाचे आहेत आपले.
हो, शेती कामाचे.
हो, शेती काम.
बरं, मग कोणतं गाव दादा आपलं?
सावरणे.
आमचं सावरण.
सावर्ली. बरं, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
Seven six two zero two nine zero six four eight.
पुढे तर तुम्हाला बैल पाहिजे असेल शेती कामाची तर नक्कीच तुम्ही या दादांना येऊन कॉन्टॅक्ट करू शकता. Thank you. ते आपण बघतोय शेती कामाचे अवजार आहेत. दादा कसे ते? हे दीडशे रुपये. बरं, आणि हे हे कशाचं शेतीसाठी आहे ना? ओके, कचरा वगैरे ओढण्यासाठी. उडपायला. बरं, हे कुऱ्हाडीचं आहे. कसं आहे? तीनशे रुपये. बरं, आणि मोठे? हा अडीचशे. बरं, आणि हे डबे कसले आहेत? तांदूळ वगैरेसाठी ना? मापाची कसे आहे? माप किती आहे त्याचं?
हे दोन किलो आहे, एक किलो आहे.
ओके, दोन किलो आणि एक किलोचं कसं आहे ते?
ऐंशी रुपये, शंभर रुपये.
ओके, ऐंशी रुपये आणि शंभर रुपयाला. ते तुम्ही बघू शकतात बैलांसाठी वेगवेगळी व्यसन, रशी वगैरे, तुम्ही टाप वगैरे तुम्हाला इथे बघायला मिळतील. असे घुंगरूमध्ये पण बघायला मिळतील. ना तर असे तुम्हाला जाळीवाले असे झोपाळे पण तुम्ही इथे बघू शकतात. कितीला आहे मित्रा?
डेढ़ सौ डेढ़ सौ
दीडशे. ओके, दीडशे रुपयाला आहेत. आणि किती फूट आहे ते? फूट कितना आहे?
टोटल दस.
हा फुटाचा आहे आणि दीड दीडशे रुपयाला आहे. आणि तुम्ही ते कलर असे बघू शकतात. बाजारमध्ये फिरताना ना असे छोटे छोटे स्टॉल तुम्हाला इथे बघायला मिळतील चहाचे वगैरे. तसंच तुम्ही अंडा बुर्जीचे असे स्टॉल तुम्हाला इथे बघायला मिळतील. तर आता इथून आपण आता पुढे जाऊया बैल बाजारला. आणि तुम्ही बघू शकतात खूप सारी अशी बैलं आलेली आहेत, शर्यतीची आहेत, शेतीच्या कामाचे आहेत, घोडं पण, घोडी पण आलेले आहेत. म्हणजे तर नक्कीच तुम्ही शर्यती शौकीन असाल तर आपल्या म्हसाच्या यात्रेला या. शेतीच्या कामाचे तुम्ही ते बघू शकतात, अवजारं वगैरे पण आहेत. बाजारमध्ये तुम्ही आलात ना तर इकडे तुम्हाला छकडे पण बघायला मिळतील. छकडे पण आहेत, सातारी छकडा वगैरे तुम्ही ते बघू शकतात. आता आपण इथे आलेलो आहे आणि इथे ना तुम्ही बघू शकता घोडा आहे आणि वीस हजार रुपये किंमत सांगतात आहेत ते. इथे बघू शकता घोडा पण आलेला आहे बैल बाजारमध्ये आणि वीस हजार रुपये किंमत सांगतात आहेत ते. चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.